सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं प्रियालय या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये मी तारक मंत्राचा प्रभाव असा उपाय सांगणार आहे. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत आणि स्वामींनी आपल्याला अत्यंत महत्त्वाचा तारक मंत्र दिलेला आहे. प्रत्येक स्वामी भक्ताला स्वामी महाराजांनी तारक मंत्र हा स्वतःहून दिलेला आहे. तर या तारक मंत्राचा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, जो उपाय आपण आपल्या स्वतःसाठी करू शकतो आणि आपल्या घरातली नकारात्मकता घालवण्यासाठी करू शकतो. तर हा उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या स्वामी महाराजांनी आपल्याला दिलेला तारक मंत्र हा सर्वांना माहीत आहे. तारक मंत्र हा तुम्हाला मला आपण सर्वजण आपल्या घरामध्ये पठण करतो आणि तारक मंत्र माहीत नसलेला असा एकही स्वामी सेवेकरी नसेल, कारण प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला, प्रत्येक स्वामी भक्ताला तारक मंत्र हा आपल्या स्वामींनी आपल्यासाठी दिलेला हे सर्वांना माहिती आहे. पण या तारक मंत्राचे आपल्याला खूप असे उपाय करता येतात. आपल्या घरामधील नकारात्मकता जी असते, नकारात्मकता आपल्या घरामध्ये असते आणि ही नकारात्मकता तेव्हाच जाणवते ज्यावेळेला आपल्या घरामध्ये मन लागत नाही, छोट्या मोठ्या गोष्टींवरून आपली चिडचिड होत असते. तर ह्यासाठी आपण या तारक मंत्राचा आपल्या घरामधील नकारात्मकता घालवण्यासाठी उपाय करू शकतो. तर आपल्या स्वामी मार्गातला हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तर आता उपाय सांगते तुम्हाला. तारक मंत्र हा स्वामींनी ग्रासलेल्या आणि त्रासलेल्या ह्या व्यक्तींसाठी स्वामींनी तारक मंत्र दिलेला आहे. आता ग्रासलेल्या आणि त्रासलेला काय, जो व्यक्ती अत्यंत संकटात असतो, अत्यंत दुःखाने ग्रासलेला असतो, त्याच्या आयुष्यामध्ये त्याला खूप असे संकटांना तोंड द्यावे लागते आणि ह्या संकटातून त्याला बाहेर पडण्यासाठी त्याच्या अंतर्मनात जी भीती असते, जे दडपण असतं ते घालवण्यासाठी आणि बाहेर पडण्यासाठी त्याच्या अंगामध्ये ताकद येण्यासाठी स्वामींनी आपल्या भक्ताला तारक मंत्र दिलेला आहे. आता हा तारक मंत्र ग्रासलेला, ग्रासलेलाचा अर्थ काय आहे तर मी तुम्हाला सांगते. ग्रासलेला म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर एखादा आजार असेल आणि तो आजार कितीही गोळ्या औषधं जरी घेतली तरी सुद्धा कमी होत नसेल, तर सतत वारंवार त्या आजाराचा त्रास होत असेल किंवा एखाद्या खूप अशी दुखणी मागे लागलेली असतात की ज्यातून आपल्याला थोडाही आराम मिळत नाही, आपण खूप औषध गोळ्या करतो पण तरीसुद्धा आपल्याला आराम मिळत नाही, तर ह्या व्यक्तींसाठी सुद्धा तारक मंत्र हा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. तर आपण तारक मंत्राचा आता उपाय ह्या व्हिडिओमध्ये बघूया. आता मी जास्त वेळ न घेता तुम्हाला मी उपाय थोडक्यातच सांगते. तर हा उपाय आपल्याला स्वामींचा गुरुवारी करायचा आहे. स्वामींना तुम्ही देवपूजा वगैरे सर्व सकाळी झाल्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांना त्या दिवशी न चुकता नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य तुमच्याकडे जो पदार्थ असेल तसं दाखवा तरी सुद्धा चालू शकतो आणि संध्याकाळी सुद्धा स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. उपाय सकाळी संध्याकाळी कधीही करू शकता. फक्त उपाय करायच्या वेळेला तुम्हाला दिवा, धूप, आरती सर्व लावून घ्यायचं आणि मनामध्ये एक सकारात्मकता ठेवायची, स्वामींवर श्रद्धा, स्वामींवर विश्वास ठेवा आणि त्या विश्वासानं, त्या श्रद्धेनंच हा उपाय नक्कीच करा. कारण जो पण भक्त स्वामी, तुम्हाला खरं सांगू का, स्वामी महाराज काहीसुद्धा बघत नाही की कोणता भक्त किती सेवा करतो किंवा तो आपल्याला किती नैवेद्य दाखवतो, कोणते पदार्थ दाखवतो, ते काही बघत नाही. ते फक्त एवढंच बघतात की तो स्वामी सेवेकरी किती मनापासून स्वामींची सेवा करतो. मग तर तुम्ही स्वामींचं नामस्मरण हे एखाद्या झाडाखाली जरी उभा राहून जरी नामस्मरण केलं ना तरीसुद्धा ते नामस्मरण स्वामींपर्यंत पोचतं. आणि तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये जरी नामस्मरण केलं, कुठं जरी तुम्ही स्वामींचं नाव घेतलं ना तरीसुद्धा ते नामस्मरण स्वामींपर्यंत पोचतं. यासाठी श्रद्धा आणि स्वामींचं नामस्मरण हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मनामध्ये काहीसुद्धा तुम्ही शंका आणायच्या नाहीत की मी स्वामींविषयी मी हे केलेलं नाही, मी ते केलेलं नाही, असं काही नाही. Swami फक्त भक्ती आणि भाव बघत असतात, त्यामुळे तुम्ही श्रद्धेनं हा उपाय नक्कीच करा. तर आता उपाय कर करायच्या वेळेला तुम्हाला एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. आता पाणी घेतल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये डावा हात डाव्या हातामध्ये तुम्हाला तो ग्लास घ्यायचा आहे. आता तुम्हाला जेवढं आवश्यक पाणी असेल तेवढंच पाणी तुम्हाला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे, कारण आपल्याला एक तारक मंत्राचं पाणी म्हणजे तीर्थ बनवायचं आहे. त्यासाठी तुम्हाला जेवढं आवश्यक असेल तेवढं तुम्ही पाणी त्याच्यामध्ये घ्या, कारण ते जल जे ती तीर्थ असतं ते अभिमंत्रित होतं त्यानंतर, आणि त्यामुळे ते आपल्याला कुठेही फेकून वगैरे द्यायचं नाही. त्यासाठी एवढीसुद्धा नक्कीच काळजी घ्या. आता त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, डाव्या हातामध्ये जेव्हा तुम्ही पाण्याने भरलेला ग्लास घेणार किंवा तुम्ही जेवढं पाणी पाहिजे तेवढ्या ग्लासमध्ये पाणी घेणार आणि त्यानंतर तुमचा जो उजवा हात असतो त्या उजव्या हाताची पूर्ण बोटं, जी पाच बोटं असतात ना, ती पूर्ण बोटं तुम्हाला त्या तार त्या पाण्यामध्ये बुडवायची आहेत. आणि त्यानंतर त्याच्यावर आपल्याला अकरा वेळा तारक मंत्र स्वामींचा म्हणायचा आहे. तारक मंत्र हा म्हणत असताना घाई गडबडीत किंवा खूप म्हणजे जोरात मोठ्यानं असं अजिबात म्हणायचं, तुम्ही अक्षरशः मन लावून हळू आवाजात सुरात तुम्ही मनापासून तो तारक मंत्र नक्कीच म्हणा, कारण तारक मंत्रासारखी शक्ती कोणत्याच मंत्रामध्ये नाही, मला तर असं वाटतं. कारण तारक मंत्र हा खूप म्हणजे खूप श्रेष्ठ असा मंत्र आहे आणि स्वामींनी स्वतः आपल्या भक्तासाठी दिलेला मंत्र आहे. तर त्यानंतर तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र म्हटल्यानंतर ते जे पाणी असतं ते अभिमंत्रित होतं. त्या ता पाण्यामध्ये तारक मंत्राचे जे पण स्वर लहरी असतात त्या सर्व लहरी त्याच्यामध्ये उतरतात आणि त्यामध्ये एक सकारात्मकता निर्माण होते. आणि ते अभिमंत्रित झालेलं पाणी जे असतं ते समजा तुम्हाला जर एखादी तुमच्या घरामध्ये व्यक्ती जर आजारी असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही ते पाणी देऊ शकता, किंवा एखादी व्यक्ती जर खूप म्हणजे खूप संकटात आहे, प्रॉब्लेममध्ये आहे, तिला असं वाटतं की आता सगळं संपले, असं जे व्यक्ती असेल त्या व्यक्तीला जरी तुम्ही त्यातलं थोडं पाणी प्रा दे पिण्यासाठी दिलं तरीसुद्धा चालू शकतं. कारण ते पाणी पिल्यानंतर ती जी व्यक्ती असते त्या व्यक्तीमध्ये खूप आणि खूप पॉझिटिव्हिटी येते आणि त्या व्यक्तीमधील मनातील भय, चिंता जी पण तिला असेल, जे पण तिला कुठल्या तरी गोष्टींवरून सारखा सारखा ते विचार करत असेल, ह्या गोष्टी नाहीस्या होतात आणि तिच्यामध्ये एक ताकद येते, तिला एक बळ येते आणि तिला असं सारखं वाटतं की Swami आपल्या सोबत आहेत. त्यामुळे तुम्ही ह्यांच्यासाठी सुद्धा हे पाणी वापरू शकता. आता घरातील नकारात्मकता आपल्याला घालवायची, ह्यासाठी तुम्हाला ह्या पाण्याचा सुद्धा उपयोग करायचा आहे. तर घरातली नकारात्मकता कशी घालवायची, तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही असते, तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर ते अभिमंत्रित झालेलं जे पाणी असतं, जे आपण तारक मंत्राचं पाणी बनवलंय, ते पाणी आपल्या घरामध्ये एक फूल घ्यायचं आणि त्या फुलाच्या साह्याने आपल्या पूर्ण घराच्या किचनमध्ये, बेडरूममध्ये, घराच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला ते शिंपडून द्यायचं आहे. पूर्ण घरामध्ये आपल्याला हे पाणी शिंपडून द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला अनुभव नक्कीच येईल. आणि तुम्हाला सांगते की स्वामी सेवेतला हे प्रत्येक जे उपाय असतात तो भ भ जो पण भक्त अगदी श्रद्धा आणि मनापासून हे उपाय जर करतो ना त्याला ह्या उपायाची प्रचिती, अनुभव हे नक्कीच येतात आणि Swami आपल्या पाठीशी आहेत हे कायम असतातच. तुम्हाला माहिती आहे की जो पण व्यक्ती एखादा जर संकटात असेल किंवा खूप जर टेन्शनमध्ये असेल तर त्यांनी ह्या तारक मंत्राचे, ज्या पण व्यक्तीला असा त्रास होत असेल, म्हणजे तिला एखाद्या व्यक्तीला जर भय चिंता वाटत असेल, कुठल्या तर गोष्टींविषयी ती सतत भीती म्हणत असेल, तर त्या व्यक्तीनं जिथं कुठं आहे तिथं त्या व्यक्तीनं जरी तारक मंत्राचं पठण केलं ना तरीसुद्धा चालू शकतं. असं आपल्या मनात कोणतीही शंका आणायची नाही की मी इथं आहे तर मी तारक मंत्र कसं पठण करू. Swami फक्त भक्ती आणि श्रद्धा बघतात. तुम्ही तिथं जरी तारक मंत्राचे पठण केले ना तरी ती जे तारक मंत्राचं पठण केलं आहे ती तुम्ही मनापासून केलं असं फक्त एवढंच लक्षात ठेवा, मनापासून केलं पाहिजे आणि ते स्वामींपर्यंत नक्कीच पोचतं. त्यामुळं ज्या पण व्यक्तीला असा जर संकट आलंय पुढं किंवा एखाद्या व्यक्तीची एखाद्या गोष्टीची जर भीती वाटत असेल तर त्या व्यक्तीनं जरी तिथं तारक मंत्राचं पठण केलं तरीसुद्धा चालू शकते. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आता तारक मंत्राचे प्रभावी असे उपाय सांगितले की आपल्या घरामधील नकारात्मकता बाहेर घालण्यासाठी तारक मंत्राचा कोणता आपण उपाय करू शकता, तर अशा विषयी मी तुम्हाला सांगितले. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.